हाय, नमस्ते, राम राम. कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा हां आणि खुश राहा सगळ्यांनीच. हां हां चला आता स्वयंपाक बनवायचा आहे. स्वयंपाक आजची रेसिपी काय? <laughs> तर आजची रेसिपी आहे काय आहे सांगते. आजची रेसिपी आहे सुखा बटाटा. सुखा बटाटा आणि वरण. वरण म्हणजे डाळ तिखट. तिखट डाळ आणि सुखा बटाटा. आता बघू काय काय बनवते हे नाही माहिती मला, पण जे पण बनवल ते तुमच्या पुढंच असणार आहे. हां, बरे आहेत ना तुम्ही सगळे? बरेच राहा. चला आता भेटू आपण स्वयंपाक करता करता. तर चला आता हे बघा, मी आता हे सहा बटाटे घेतलेत. ह्याला धुवून आणणार चांगले, माती ह्याला लाल माती, तर धुवून आणते आणि ह्याचे वरचे बक्कल काढणार आणि कट करणार, दाखवते. चला आता हे बघा, कढई ठेवलेली मस्तपैकी. आता ह्यात तेल टाकते मी, केलेला आहे श्री गणेशा. आणि हे बघा असे बटाटे उभे चिरायचे बरं का. हे बघा असा अख्खाच बटाटा घ्यायचा, त्याला सोलायचा, मस्त उभा चिरायचा. हे बघा असा घेऊन जा घेऊन जा फोन. हे बघा असा चिरून घ्यायचा. सुखा बटाटा बनवायचा आहे आपल्याला. तर आता लय पाण्यात धुवून आणलाय बरं का ह्यो. आणि त्यासाठी घ्यायचे हे बघा असे कांदा, हिरवी मिरची आणि लसण. कांदा लय मोठा, ते पण उभाच चिरला आहे कांदासुद्धा, कांदासुद्धा उभाच चिरून घेतलेला आहे. तर चला आता ह्याच्यात तेल टाकून घेते आम्ही. जास्त तेल नाही टाकायचं, मोहरीचं तेल टाकलं आहे, जास्त तेल नका टाकू, कारण मग बटाट्याला तेल जास्त असले की नाही, थोडं असं कमीच ठेवायचं तेल. मी लई थोडं टाकलेलं आहे. आपण वरणाला कसं फोडणी देतो, थोडंसं तेल घेतो अंगीत तसं. हां चला आता मस्त तेल झालं आहे गरम. आता मी घेते कांदा टाकून. कांदा, हिरवी मिरची, लसण असं टाकून घ्यायचं मस्तपैकी आणि हलवून घ्यायचं. तेलचं लई तेलाचा कमी वापरा. आणि त्यात टमाटर नाही टाकायचं, सुका बटाटा पाहिजे ना तर टमाटर नाही टाकायचं. असा पातळ उभा चिरून घ्यायचा कांदा. तर चला आता हळदी टाकून घेते. लाल तिखट नाही टाकायचं कारण हिरवी मिरची जास्त टाकली आहे मी. मीठ टाकते.
लाल तिखट नाही टाकायचं, कारण हिरवी मिरचीमधलं बनवायचं आहे ना सुक्का, तर त्याच्यामुळं लाल तिखट नाही. तर चला आता मी बटाटा बटाटा टाकून घेते. ह्या बघ, तर चला ह्या का बटाटा टाकून घेतलेला आहे मी. आता ह्याला मस्त फ्राय करून घ्यायचा. पाणी नाही टाकायचं अजिबात, पाण्याचं एक थेंब सुद्धा नाही, अजिबात पाणी टाकायचं नाही. हम्म फक्त आता तेलात असंच बनवायचं, तेल पण जास्त नाही. हम्म आता फक्त असं वाफलून घ्यायचा आणि एवढा छान लागतो तो वरण भातासंग आणि भाकरी संग सुद्धा, रोटी संग सुद्धा, चपाती संग सुद्धा छान लागतो. तर चला आता हे हलवून घेते ना. तर चला हे बघा असा चांगला हलवून घेतलेला आहे, ह्याला मस्त परतून घेतलाय. आता मी ह्याला झाकून ठेवते. हम्म आता पुढची तयारी म्हणजे तिखट डाळ. हम्म तर चला आता आपल्याला डाळ बनवायची. तर आपल्याला ही डाळ बनवायची लाल पिवळी, म्हणजे मुगाची आणि मसूरची. हम्म हे लाल पिवळी डाळ बनवायची. त्यासाठी एक टमाटर घेतलंय मी, बारीक कांदा चिरून घेतलाय, हिरवी मिरची आणि लसण हे असं घेतलंय चिरून. आणि आता मी डाळ आणि टमाटर धुवून आणते. हा आता बनवायची तिखट डाळ. तुम्हाला दाखवते आपलं बटाट्याचं कुठपर्यंत आलंय. सुखा बटाटा हे काढायचं म्हणजे ना, हे बघा असा व्हायला लागलेला आहे कमी आचेवर. हे का हे का बघा असा होऊन द्यायचा चांगला. जवळ चांगला लाल होत नाही ना बटाटा तेलातच, तवर त्याला असंच बघत राहायचं आणि पलटायचं. हे का असा लाल होतं बघा, हे का असा दिसतोय का? तर अजून आहे थोडीशी कसर, झालाच आहे म्हणा, पण तरी पण अजून जवळ मी डाळ ते धुवून आणते तवर अजून होईल मस्त. लागून द्यायचं नाही खाली बरं का, करपून नाही द्यायचं म्हणजे. हे बघा असा. तर चला आता मी आणते डाळ धुवून. असा कांदा मस्त ब्राऊन झालेला आहे. आता मी टाकून घेते टमाटर. हळदी, लाल तिखट, कारण आपल्याला बनवायचे तिखट डाळ, आणि नमक. आता हे सगळं मिक्स करून घेते. तर चला आता हे बघा मस्तपैकी डाळ धुवून आणली आहे. आता मी हे डाळ टाकून घेते. हा, डाळ पण टाकून घेतली. सुखा बटाटा आणि तिखट डाळ असं बनवलं आहे. तर मस्त आजचं आपलं आजची आपली रेसिपी मस्त तिखट डाळ तिखट डाळ आणि सुखा बटाटा असं. तर चला आता पाणी टाकून घेते ना. पाणी पाणी पाहिजे ना <laughs> डाळ बनवायला. तर असं बनवायचं जेवण. बघा आता तुम्हाला डाळ हे झाल्याच्या नंतर दाखवते. आता ह्याला सिट्टी एक दोन सिट्ट्या लागतील, तवरात तुम्हाला दाखवते मी. बटाटा बटाटा हे बघा बंद केला आहे मी, कारण करपायला लागलं होतं. हे बघा हे बघा असा लाल होऊन द्यायचा. हे बघा अगदी करपून पण नाही द्यायचा खाली, नाहीतर तुम्ही म्हणसाल की लाल व्हायचं म्हणलं फारच करपून टाकायचं नाही. असं छान. हे बघा हे बघा हा झाला आपला. पाण्याचा अजिबात ठेम नाही आहे ह्याच्यात आणि तेल पण कमीच. हा आहे सुखा बटाटा. अगदी तयार झालेली आहे भाजी. या जेवायला पटकन. <laughs> तर चला आता झालंय आणि डाळ पण टाकली आपण शिजायला. आता मी घेते मस्तपैकी पीठ मळून. हम्म तर हे अशा प्रकारे बनवलेलं आहे स्वयंपाक. तर तुम्हाला काय वाटलं, भाजी हे झालं आणि डाळ झाली तर काही स्वयंपाक पूर्ण झाला? हम्म हम्म नाही, आता पीठ मळायचं रोट्यांचं. हम्म चला आता पीठ मळून घेते. तर चला हे बघा असं पीठ मळून घेतलेलं आहे. हम्म आणि आता आपली सिट्टी सुद्धा लागायला लागलेली आहे.
चला आता पीठ मळलं होतं तर दुधाचं काम आलं. हम्म दूध गरम करते आता. दूधवाला आला ना, जरा दूध गरम करते. हे का असं आता हे दूध लागलंय. ह्याच्या हवा काढायच्या, हवा काढून टाकायची अशी हो का, आणि नाहीतर मग लय गाळ होईल डाळ, कारण लाल पिवळी डाळ आहे ना त्याच्यामुळं. चला आता तवा ठेवलेला आहे मस्तपैकी. हम्म रोट्या, हे काय रोट्या बनवते ना आता. आणि हे का अशी हवा आहे ना काढायची बरं का चम्मचने, कारण हवा काढून आता ह्याला उघडून चांगले एकदा चम्मच मारायचा, कारण का तर ह्याच्यामध्ये हे लाल पिवळी डाळ अशी हे असते ना नाजूक, म्हणजे हार्ड नसते जास्त. तर ह्याला एक शिट्टीमध्येच लगेच उच काढायचं आणि हवा काढायची, नाहीतर मग ती लय गाळ होती, अशी गाळ गाळ होती, घट्ट म्हणजे अशी गाळ होती, ती नाही चांगली लागत. तर तुम्हाला दाखवते मी हा उघडून. हे बघा अशी डाळ बनवायची, दिसते का? हवा लगेच काढली मी, आणि तरी पण आहे ना मी डाळ बाहेर दूध घ्यायला गेले ना तेव्हा जास्त एक शिट्टी अजून लागली, त्याच्यामुळे हे बघा अशी झाली डाळ. हो का बघा कशी वाटते. आता ते वाफा सुटल्यात ना त्याच्यामुळं दिसणार नाही. तर हे बघा अशी झालेली आहे डाळ, तिखट डाळ. हम्म तिखट डाळ आहे ही. तर कशी वाटली डाळ? वाटली ना छान छान. तर असंच बनवायचं, काय एवढं ह्याला हे नाही आहे. आणि लगेच हवा काढायच्या, नाही तर मग लय त्याचं हे होतं. तर अशा प्रकारे डाळ बनवा. बघा बघितली असेल. आता मला रोट्या बनवायच्यात. आणि आपले बटाट्याची भाजी पण सुखी झालेली आहे आणि इथं आपली डाळसुद्धा झालेली आहे. आणि आता मी बनवून घेते रोट्या. दूध आपलं गरम व्हायला लागलेलं आहे, <laughs> तुम्हाला सगळं दाखवते ना मी. हां चला आता मस्त रोट्या बनवते. झाल्यात रोट्यासुद्धा, कारण आता वाजल्यात साडेसहा, सव्वा सहा वाजल्यात, सव्वा सहा, सहा वाजून पंधरा सतरा मिनटं झाल्यात. तर आता मला अजून लाईव्हला सुद्धा यायचं आहे.
आणि आता मी स्वयंपाकातच गुंतलेली अजून. तर ह्या बघा अशा मस्त रोट्या लागल्या ते व्हायला. हे काय अशा टोपल्याभर रोट्या बनवल्यात. आता ही बघू फुगते का, बघा तुम्ही फक्त. अशा आहे का, अगदी मस्त टम फुगते बघा. बघा मागून पुढून दोन्हीकडनं सुद्धा अगदी छान रोट्या झाल्यात. आपलं दूध पण गरम झालेलं आहे आणि रोट्यासुद्धा झाल्यात. तर अशा हे बघा टोपलंभर रोट्या बनवल्या बनवल्या ना बघा हे रोट्या. आणि तुम्हाला डाळ दाखवते हा का, जरा जास्त वाटायला लागली होती ना मला, त्याच्यामुळं मी ना असं उघडंच ठेवलं होतं. हे बघा डाळ बघा अगदी छानपैकी डाळ पण झालेली आहे आपली. बघा झाली ना तिखट डाळ. तर आता दुसरा चमचा नाही आणत बरं का, ते तिकडं पडाले रसोईमध्ये. आणि हे आपला छानपैकी बटाटा. आता हे डाळीचं नाही घालत बरं का, पण तुम्हाला असंच दाखवते हे बघा, कारण ह्याच्यासाठी दुसरा चमचा पडाले तिकडं. तर हे असे बटाट्याची सुखी भाजी हम्म आणि आपली मस्तपैकी तिखट डाळ, अगदी गटमुट छान म्हणजे चांगली रोटी लागायसारखी आहे बघा. असा स्वयंपाक झाला आहे आता आज हे बघा. आणि ह्या आपल्या टोपल्याभर रोट्या. तर चला आता आपण भेटू कवा जेवतानी थोडंसं, हां जेवतानी. शुभरात्री सर्वांना. या मस्तपैकी जेवायला. हे बघा हा ह्याच्यात ठेव. तर हे बघा हे आपला बटाटा, सुखा बटाटा. राशी बघ बाळा असा असतो बटाटा सुखा. हे बघा दाखवते बघ. तेल कमी टाकायचं, अजिबात तेल जास्त टाकायचं नाही. आणि कमी तेलामध्ये हे बघ असा बटाटा बनवायचा बाळा. बघ राशी सुखा बटाटा ह्याला हे बघ, अगदी शाकाहारी जेवण आहे छानपैकी. असं असं बनवून बघ बाळा तू. हे बघ तेल अजिबात नाही आहे बघ तू कुठपर्यंत पण, आणि खायला पण एक नंबर लागतो बाळा छान. हा तर आता हे तर बटाटा बघितला तू, तुम्ही सगळ्यांनीच सगळे जे पण बघते आता. आणि हे आपली मस्त डाळ, ते पण मी दो दोन शिट्ट्या का लागल्या माहिती आहे का, हे जरा जास्त ही झाली. एकच शिट्टी लावायची ह्याला आणि लगेच ह्याची हवा काढायची. हा हा नाहीतर मग ती लई खराब होती. हे बघा अशी डाळ बनवायची.
बघा कशी आहे डाळ, आहे ना, बनवते ना छान छान मी. मग बघ बाळा राशी रेशमा, हो का अशी बनवायची बाळा डाळ. ही लाल पिवळी डाळ असती ना, तर ह्याला फक्त एक सिट्टी लावायची आणि लगेच हवा काढायची. हा अशी बनते बाळा. हे बघ, तर ही आहे आपली डाळ तिखट. हम्म हे आहे आपला सुखा बटाटा आणि हे आहेत आपल्या घी लावून तूप लावून रोट्या. अशा तूप लावायचं. हे बघ, तर आता मी तूप लावून गेलती, लाईव्हला गेलती ना आत्ता, तर मी सगळा स्वयंपाक करून अगदी गेलती आणि आता ते पोरांना जेवाय वाढते मी. तर असं जेवण आहे बाळा आजचं. आणि राईससुद्धा आहे बरं का, राईस. तर चला हे बघा आजची थाळी. आजची थाळी आहे मस्तपैकी अगदी. हे बघा, ही आपली डाळ, तिखट डाळ. हम्म बघा तिखट डाळ. हा तिखट डाळ आहे आणि सुकी बटाट्याची भाजी. बघा सुकी बटाट्याची भाजी आणि तूप लावून रोट्या, तूप लावून रोट्या आणि संगच आहे आपलं काळ्या पाटणीचं लिंबाचं लोणचं.
उडायलो.
हे बघा लोणचं ते आहे ना, मन आहे ना एक डाळ भात लोणचं, कोण नाही कुणाचं, तर हे ती आहे. तर आजचं ताट असं आहे बघा. आणि दुसरं पण इथं वाढलंय, हे बघा, हे पण असंच आहे बघा, अशी ताटं वाढल्यात. तर या सगळ्यांनी जेवायला. आजचं जेवण आपलं हे बघा, हे डाळ भात लोणचं, कोण नाही कुणाचं. हां रोहन आणि हे आहे रिशू दरबाळा, हे ऋषीचं ताट,
बटाटा बनवलाय फेवरेट माझा.
हे ह्याचा फेवरेट आहे ऋषीचा बटाटा. आणि हे रोहन
सुका बटाटा,
हाय, या जेवायला सगळेजण.
चाललंय जेवण.
सुका बटाटा, सुका बटाटा.
तिखट डाळ कशी झाली?
एक नंबर.
मस्त झाली, मस्त.
मस्त झाली, मस्त. आणि बटाटा पण सांग.
एक नंबर.
आणि संगच लोणचं पण कसं वाटतंय?
मस्त.
छान वाटतंय ना? चला ऋषी तू पण सांग बाळा.
बटाटा एकच नंबर आहे.
आणि डाळ
डाळ पण.
एक नंबर. हा
हम्म.
चला तर अशा प्रकारे. आणि राईससुद्धा आहे. तर आता ते राईस घेतील पोरं. आणि लोणचं पण आहे. लोणचं घरचं आहे बरं का आपलं. हे लोणचं जे आहे ना हे घरचं लोणचं आहे. तेव्हा तिथं बरणीमध्ये दिसते का तुम्हाला बरणी तिथं? मी हे का असं असतं माझ्याकडे लोणचं फिंचं सगळं असतं या. तर मी सगळं बनवत असते घरीच. मंदिरचं पण झालेलं आहे, भोगसुद्धा लावलेला आहे, देव आहे झाला. तर चला या सगळ्यांनी जेवायला. आजचं असं जेवण होतं आणि मला वाटतं घ्या सगळ्यांनी का बाय करते.
बाय.
बाय सगळ्याला.
जेवायला तर बोलवा.
या जेवायला सगळेजण.
या जेवायला सगळेजण.
आणि घ्या सगळ्यांनी काळजी आहे ना. तर घ्या सगळ्यांनी काळजी.
हम्म.
भेटू आपण मस्तपैकी पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसा वाटला रेसिपीचा व्हिडिओ ते पण सांगा बरं का. शुभरात्री सगळ्यांना.